खारगाव संघ या ठिकाणी सलामी देत आहे 7 थरांची, बघूया आपण.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा.
तर खारगाव संघाकडून या ठिकाणी 7 थराची सलामी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे आणि
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
7 थर या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. पाहूया 6 थर यशस्वीरित्या आणि एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. 7 थर या ठिकाणी व्यवस्थित यशस्वीरित्या या ठिकाणी खारघर या संघाकडून लावले गेले आहेत आणि जोरदार टाळ्यांनी आपण या ठिकाणी स्वागत करूया. या ठिकाणी खूप सुंदर असे 7 थर या ठिकाणी यांच्याकडून लावले गेले आहेत. धन्यवाद खारगाव संघ. सावकाश सावकाश, काही घाई करून नका, आरामात उतरा.
हे पालखी बोलते इतर तारा, तालावरी डोलती गोविंदा गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगीताच्या गोपाळांचा रंग तो मेळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है.
चला खारगाव संघ थांबायचा आहे. खारगाव महिला संघ नंतर आपण लावायचे आहे कृपया. नेवली संघ आहे तयार तिथे, बरोबर आहे. चला.
इथं कुणी आसपास ना डोळ्यांच्या बोना.